जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पालक वडी.
हे एक वाटी होईल एवढं पालक आहे. ह्याला स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतलेला आहे. आता आपण याला बारीक बारीक चिरायचे. हे पालक बारीक चिरून घेतलेलं आहे. हे चिरलेलं पालक आता आपण एका परातीत घेऊया. एक वाटी बेसन पीठ घालायचं. 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे वडे खुशखुशीत होतात. 1 चमचा ओवा घालून घेऊया. चवीनुसार तिखट, थोडंसं हिंग, 1 चमचा जिरा, थोडंसं हळद, चवीनुसार मीठ, थोडंसं धनेपूड, थोडंसं तेल. आत्ता याला आपण घट्ट मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला घट्ट मळायचं आहे. पालकात पाणी असतं म्हणून ह्याला जास्त पाणी लागणार नाहीये. थोडं थोडं करून पाणी घालत जायचंय. ह्याला मळायला फक्त 1-2 चमचेच पाणी लागलेलं आहे. मळून होईपर्यंत पाणी गरम करा थोडं. हे अशी गोळी करून चाळणवर ठेवायचे. आपण आता वाफून घेणार आहे. अशी लांब गोळी करून वाफेवर ठेवायचे आणि एक झाकण ठेवायचे. 10-15 मिनिटासाठी असं ठेवायचंय. 10-15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा, वाफवल्यानंतर असे झालेले आहेत. आता याला थोडं थंड होऊ द्यायचंय. आता हे थंड झालेलं आहे. आता आपण ह्याला बारीक बारीक कापून घेऊया. हे पहा, असं कापून घ्यायचंय. तुम्हाला जे आकाराचे पाहिजे तुम्ही त्या आकाराचे कापून घेऊ शकता. कढई गरम करून घ्यायची आणि त्यात थोडं तेल घालून घ्यायचं आहे. जाड पातळ जसं पाहिजे तसा आकार द्या. तेल गरम झालेलं आहे. आता आपण कापलेले छोटे छोटे पीसेस तळून घेऊया. आता त्याला काढून घेऊया. बाकीचे पण असंच तळून घेऊया. हे झाले आपले पालक वडे तयार.
मी खाऊन बघतो. यम्मी, अप्रतिम.
आमच्या चॅनलमध्ये कोबीचे वड्याची रेसिपी आहे, तुम्ही तीही करून बघू शकता. आमच्या रेसिपी खूप सोपे आहेत. तुम्ही घरातल्या सामानानेच या रेसिपी बनवू शकता. आम्ही याच्यात सोडा घातलेला नाही आहे.
तांदळाच्या पिठामुळे याच्यात खुसखुशीतपणा येतो.
तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र.